नमस्कार, मी Dr Amit Karkare आणि आजच्या या होमिओ टॉक्स विथ डॉक्टर अमितमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. या सिरीजमध्ये आपण काही असे प्रश्न बघत असतो किंवा असे विषय बघत असतो की ज्याच्याबद्दल आपल्या मनात खूप वेळा खूप दिवस तो विषय असतो, पण त्याच्याबद्दल चर्चा होत नाही. सो आजचा विषय जो आहे तो अत्यंत कॉमनली विचारला जाणारा प्रश्न आहे, तो म्हणजे होमिओपॅथिक औषधाचा गुण नेहमी उशिराच का येतो किंवा येतो का? ॲलोपॅथी, होमिओपॅथी आणि आयुर्वेद असे तीन मेन औषधोपचार पद्धती आहेत आणि त्या तीन मेन औषधोपचार पद्धतीमध्ये ॲलोपॅथीला खूप जास्ती प्राधान्य दिलं जातं, कारण पटकन गुण येतो. आमच्या प्रॅक्टिसमध्ये सुद्धा असं होतं की पूर्वी जनरल प्रॅक्टिस करणारे लोकं होती, तर ज्यांना कामगार वर्ग असतो तर त्यांना असं वाटतं की पटकन इंजेक्शन द्या, पटकन गोळी द्या, ताप बरा करा, म्हणजे आम्ही ताबडतोब कामाला जातो. तर तसं होमिओपॅथी आणि आयुर्वेदचं होत नाही, त्यांना वेळ लागतो. तर तो का लागतो आणि तो नक्की होमिओपॅथिक औषधामुळेच लागतो का, याच्याबद्दल थोडासा आज आपण विचार करणार आहोत. ताप, सर्दी, खोकला किंवा जुलाब या अशा जे काही तात्कालिक आजार असतात, ज्याला आम्ही ॲक्यूट डिसिजेस म्हणतो, त्याच्यावर खरं म्हणजे होमिओपॅथिक औषधाचा गुण हा ॲलोपॅथी इतकाच पटकन येतो. असे कितीतरी पेशंट्स आहेत माझे की ज्यांनी आजपर्यंत क्रोसिन किंवा या प्रकारचे कुठली औषधं न घेता फक्त आणि फक्त होमिओपॅथिक औषधांवर त्यांनी ॲक्यूट आजार बरे केलेले आहेत. आणि जुलाब 10-10 जुलाब झालेले पण योग्य औषध समजा दिलं गेलं होमिओपॅथीचं तर अगदी अर्ध्या दिवसात, एक दिवसामध्ये पूर्णपणे थांबतात. आणि त्याचा फायदा असा असतो की त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा नंतर थकवा, विकनेस या गोष्टी येत नाहीत. आपण एखादी तापाची गोळी घेतली की खूप घाम येऊन जातो आणि ताप उतरतो, पण त्याच्यानंतर खूप थकवा राहतो. तर तसं होमिओपॅथिक औषधामुळे होत नाही. पण मग उशीर कुठे लागतो, तर जे क्रॉनिक किंवा जुनाट आजार असतात की गेले 16 वर्ष झाली मला अस्थमा आहे किंवा गेले अनेक वर्ष मला मायग्रेनचा त्रास आहे. म्हणजे असे पेशंट्स आहेत की 20-20 वर्ष त्यांना मायग्रेन होतो आहे, गेले 1.5-2 वर्ष रोज माझं डोकं दुखतं आहे काही कारणाने. सो पोटाची काही तक्रार आहेत, IBS सारखा त्रास आहे, काहीतरी स्ट्रेस आहे, त्याच्यामुळे काहीतरी डिप्रेशन आहे, अँझायटी डिसऑर्डर्स आहेत. सो अशा ठिकाणी वेळ लागू शकतो. सो आजार कुठला आहे, तो किती वर्ष जुना आहे, त्याच्यावर काय काय औषधोपचार केलेले आहेत आत्तापर्यंत, या सगळ्याचा विचार करून जे औषध द्यायला लागतं. सो जुनाट आजार असल्यामुळे जायला वेळ लागतो. तुम्हीच एक विचार करा की जो आत्ता आत्ता महिन्याभरापूर्वी त्रास सुरू झाला आहे तो महिना दीड महिन्यात बरा होऊ शकतो, पण जो गेले 20-20 वर्ष आहे आजार तो असा पटकन एक महिन्याभरात किंवा 15 दिवसात किंवा 2 दिवसामध्ये कसा बरा होईल? सो आजाराचं स्वरूप तसं असल्यामुळे थोडासा वेळ लागू शकतो. दुसरी गोष्ट, अजून एका कारणामुळे वेळ लागतो, ती आपण पुढे बघू. पण मी जसं म्हटलं तसं की समजा तुम्हाला अस्थमा आहे आणि तुम्हाला रोज इन्हेलर घ्यायला लागतोय दोनदा तीनदा, आणि असं तुम्ही 20 वर्ष, 25 वर्ष, 40 वर्ष चालू आहे. सो असा आजार बरा व्हायला थोडासा वेळ लागू शकतो, कारण त्याच्यामध्ये तुमची प्रकृती बघायची असते, कशामुळे त्रास होतोय ते बघायचं असतं. शरीराला त्या आजाराच्या रिॲक्शनची सवय झालेली असते. कुठल्याही गोष्टीला ट्रिगर होणं, त्याच्यामुळे अस्थमा येणं, या सगळ्याची सवय झालेली असते. अशा परिस्थितीमध्ये हा आजार बरा व्हायला थोडासा वेळ घेतो, पण तो आजारामुळे आहे, औषधामुळे नाही. कुठल्याही पॅथीमध्ये जरी औषध दिलं तरी 20-25 वर्ष जुना असा आजार हा एका महिन्यात गेला आहे असं खूप क्वचित होतं. होऊ शकत नाही असं नाही, अगदीच सगळ्याच गोष्टी जुळून येणार तर ते होऊ शकतं, पण आजाराचा स्वरूप हा उशिरा गुण येण्यामागे मेन कारण आहे औषध, होमिओपॅथिक औषध हे नाही. दुसरी गोष्ट ज्याला मी मेंटेनिंग फॅक्टर म्हणतो होमिओपॅथीमध्ये, की एखादा स्ट्रेस सतत चालू असतो. एखाद्याला समजा कर्ज आहे आणि प्रचंड कर्ज झालेलं आहे, म्हणजे काही कोट्यवधी रुपयांचं कर्ज आहे आणि ते काही फिटत नाही आहे, देणेकरी रोज सकाळी दारात येतात, भांडणं होत आहेत, नोकरीच्या ठिकाणी ती नोकरी सोडताही येत नाही आहे, पण नोकरीच्या ठिकाणी प्रचंड अपमान होतो, तिथे त्रास दिला जातो आहे, पॉलिटिक्स खूप आहे, टॅक्सेस आहेत, पेमेंट्स करायचे आहेत. सो वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रेसर्स आहेत. घरात काही आपल्या घरातल्या व्यक्ती बरोबर आपले भांडणं असतात आणि ती व्यक्ती तर तिथेच असते, ती आपण काही बदलू नाही शकत, आपण घरही बदलू शकत नाही, व्यक्तीही बदलू शकत नाही. अशा वेळी हे जे मेंटेनिंग फॅक्टर्स असतात त्या मेंटेनिंग फॅक्टर्सच्या मुळे सुद्धा काही वेळा आजार बरा व्हायला वेळ लागतो. कारण आपण दोन पावलं पुढे जायचं औषधाने आणि तो ते जे काय मेंटेनिंग फॅक्टर असतो त्याने तो पुन्हा चार पावलं मागे नेणार, असा थोडासा भाग असतो. मी तुम्हाला उदाहरण देतो. आपण मगाशी अस्थमाबद्दल बोललो, तर अस्थमा हा टिपिकली दम्याचा आजार हा दमट ठिकाणी जास्ती वाढतो. आता चेरापुंजी जिथे भारतातला सगळ्यात जास्ती पाऊस पडतो, तर माझी समजा बदली चेरापुंजीला झाली की जिथे सतत दमट हवा असते, प्रचंड पाऊस पडतो, सो अशा ठिकाणी माझा अस्थमा वाढणार आणि मग त्याला किती जरी औषध दिलं तरी तो तितका बरा नाही होऊ शकणार, कारण वातावरण जे आहे ते बरं होण्यासाठी पोषक नाही आहे. पूर्वी नाही का म्हणायचं की हवा बदल करा, हवा पालट हवा आहे, कोरड्या ठिकाणी राहायला जा तर तुमचा आजार बरा होईल, असं पूर्वी पण सांगितलं जायचं, तसंच आत्ता पण आहे. सो हवामान, मी कुठे राहतोय आणि मेंटेनिंग फॅक्टर्स काय आहेत. मेंटेनिंग फॅक्टर्स की जे आजाराला मेंटेन करण्यासाठी मदत करतात. मी समजा स्मोकर आहे आणि मला खोकल्याचा त्रास आहे, मला कफ आहे, ब्रॉन्कायटिस आहे, तर मी स्मोकिंग करत राहिलो समजा आणि मी फक्त औषध घेत राहिलो तर मी बरा होईन का? तर ते smoking becomes a maintaining factor. So त्याच्यामुळे सुद्धा काही वेळा आजार बरा व्हायला वेळ लागतो. सो औषध हे एकच कारण नाही.
आणि तिसरी गोष्ट, ॲलोपॅथीमध्ये फक्त आजाराचं स्वरूप कळलं, काय त्याचे लेवल्स आहेत, ब्लड लेवल्स, ते कळलं की औषध देता येतं. होमिओपॅथी आणि आयुर्वेदामध्ये प्रत्येक पेशंटची प्रकृती बघायला लागते, त्याचं निदान करायला लागतं. प्रकृती निदान करणं हे तितकं सोपं नसतं. तुम्हाला एक उदाहरण देतो. आपण अचानक एखाद्या ऑफिसमध्ये जातो, नवीन नवीन जॉईन होतो किंवा एखाद्या नवीन इमारतीमध्ये राहायला जातो, तर आपल्याला अचानक शेजारी भेटतात. सुरुवातीला पहिल्या महिन्यामध्ये प्रत्येकाबद्दल आपली मतं वेगळी असतात, काही चांगले वाटतात, काही असं वाटतात हे शिष्ट आहेत. पण इव्हेंच्युअली एक वर्षभर आपण त्यांच्याबरोबर राहिलो की लक्षात येतं की हे शिष्ट वाटत होते पण ते तसे नाही आहेत, किंवा हे इतके आपल्या वाटत होतं की हे अरे एकदम आपले मित्रासारखे आहेत, पण त्यांनीच उलट आपल्या मैत्रीचा गैरफायदा घेतला. सो माणूस कळायला जसा खूप काही दिवस त्याच्याबरोबर घालवावे लागतात, तसं पेशंटची प्रकृती कळण्यासाठी सुद्धा काही वेळा काही सेशन्स द्यावे लागतात. तुम्हाला पहिल्याच सेशनमध्ये तासाभरामध्ये प्रत्येक पेशंटची प्रकृती कळेलच असं नाही. त्याचं कारण असं असतं की बरेच वेळा पेशंटनी पण आपल्या आजाराबद्दल, स्वतःच्या प्रकृतीबद्दल, स्वतःच्या आवडीनिवडींबद्दल तेवढा विचार केलेला नसतो. आम्ही जेव्हा विचारतो की तुम्हाला कुठल्या हवामानामध्ये त्रास होतो, तर त्यांनी तेही ऑब्झर्व केलेलं नसतं. होमिओपॅथी आणि आयुर्वेदामध्ये पेशंट किती चांगले सिम्पटम्स सांगतोय, त्याच्या स्वतःची किती वैशिष्ट्य सांगतोय प्रकृतीची, त्याच्यामुळे प्रकृती निदान करायला सोपं पडतं. सो मी कायम असं म्हणतो की माझ्या औषधाने समजा गुण येत असेल तर त्याच्यामध्ये 70% भाग हा पेशंटचा असतो आणि 30% भाग हा माझा असतो. कारण पेशंटनी जर मला व्यवस्थित लक्षणं सांगितली तरच मला नीट औषध देता येतं. सो ही जर ऑब्झर्वंट पेशंट असेल, त्यांनी जर व्यवस्थित आपल्या लक्षणं ऑब्झर्व केलेली असतील, ती नीट सांगू शकला तर आमचं काम बऱ्यापैकी सोपं होऊन जातं. सो प्रकृती कळण्यासाठी सुद्धा काही वेळा वेळ लागतो. प्रकृती कळल्यानंतर त्या त्या प्रकृतीला लागणाऱ्या औषधाचा डोस, त्याची तीव्रता किती पाहिजे, त्याची पॉवर किती पाहिजे, त्याची स्ट्रेंथ किती पाहिजे, तो किती वेळा द्यायचा आहे औषध, ह्याच्यामध्ये सुद्धा काही वेळा ट्युनिंग करायला लागतं. सो जसं एका फटक्यात तो रेडिओचा स्टेशन लागायचं नाही, थोडंसं खरखर खरखर करत मग एकदम ते स्थिर व्हायचं, तसंच थोडंसं औषधाचं पण असतं. काही वेळा टायट्रेशन करायला लागतं, काही वेळा थोडंसं माइल्ड ट्युनिंग करायला लागतं, रिफाईंड. सो याच्यासाठी पण थोडासा वेळ जातो. सो ही सगळी अशी कारणं आहेत की ज्याच्यामुळे औषधाचा गुण यायला वेळ लागू शकतो. पण मी म्हटलं तसं की तात्कालिक आजार जे आहेत त्याच्यामध्ये मात्र अगदी लगेच गुण येतो. एक एक दोन दोन तापसुद्धा तासा दोन तासामध्ये उतरलेला आहे. मी म्हटलं तसं 10-10 जुलाब दिवसाला होत होते तर ते अर्ध्या दिवसामध्ये थांबलेले आहेत. सो अशा सगळ्या तात्कालिक आजारांसाठी, ॲक्यूट कंडिशनसाठी कुठल्याही इतर पॅथींच्या इतका चांगला गुण होमिओपॅथी देऊ शकतं. पण अट एकच, लक्षणं अगदी व्यवस्थित कळायला हवी. मला समजा नुसतं कोणी पाठवलं फोनवर की मला जुलाब झाले औषध द्या, तर तसं नाही देता येत. काहीतरी विचारायला लागतं की पोट दुखतंय का, काय होतं आहे का, तहान कमी झाली आहे का वाढली आहे, अशी सगळी लक्षणं दिसली, समजली की त्याच्यावर औषध द्यायला जास्ती सोपं पडतं.
आपल्या या सिरीजमधून आपण याच प्रकारच्या प्रश्नांवर उत्तरं देत असतो. सो तुमच्या मनात समजा होमिओपॅथीबद्दल काही प्रश्न असतील तर प्लीज कॉमेंट सेक्शनमधून कळवा. गेल्याच एका व्हिडिओला एका कोणीतरी प्रश्न विचारला आहे की खूप दिवस समजा औषधं ठेवली तर त्याचा गुण तसाच राहतो का? आपण त्या प्रश्नाबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या. हा व्हिडिओ लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलला जर समजा सबस्क्राईब केलं नसेल तुम्ही तर सबस्क्राईब करा. आणि मूळ म्हणजे तुमच्या कॉमेंट्स, तुमच्या सजेशन्स, तुमचे प्रश्न मला कॉमेंट सेक्शनमधून कळवा, जेणेकरून मला पुढच्या व्हिडिओसाठी काहीतरी खाद्य मिळेल. धन्यवाद.